sarang आणि savali गाडीतून जात असतात तेव्हा सावलीला काहीतरी आठवतं आणि ती सारंगकडे बघत असते सांगायच्या दृष्टीने, पण ती काही बोलत नाही. इथे sarang विचारतो, तुला काही बोलायचं आहे का? तर ती नाही म्हणून म्हणते आणि गप्प बसते. पण तिची चलबिचल चालू असते आणि हे सारंगला कळतं. त्यामुळे तो तिला म्हणतो, काही बोलायचं असेल तर बोल. मग savali सारंगला सांगते की इकडे गावात जायच्या आधी एक गणपतीचं देऊळ आहे आणि सगळ्यांची अशी मान्यता आहे की तिकडे दर्शन घेतलं तर सगळं चांगलं होतं म्हणून. आणि ती गप्प बसते. sarang काहीच बोलत नाही. तिला असं वाटतं की तो काही तिकडे येणार नाही आणि आपण काही त्या देवळात जाणार नाही आहोत, म्हणून ती शांतपणे बसलेली असते. तेवढ्यातच sarang ती गाडी त्या देवळापाशी आणतो आणि थांबवतो आणि ती बघते तर एकदम खुश होते. ते दोघंजणं गाडीच्या बाहेर येतात आणि देवळात शिरण्याआधी savali आपली चप्पल काढते. हे बघून सारंगही आपले बूट काढतो आणि ते दोघंजणं आत शिरतात देवळाच्या. तिथे एक बाई गजरा, हार, फुलं विकत असते. हे दोघं जसे आत जातात तशी ती एक म्हातारी बाई जी हार, फुलं, गजरा विकत असते ती म्हणते, घ्या ना हार, घ्या ना. इथे sarang तिला बघतो आणि म्हणतो, द्या. ती बाई हार देत असते तेव्हाच ती बाई या दोघांना बघते आणि म्हणते, तुम्ही तुमच्या बायकोसाठी गजरा का घेत नाहीत? इथे savali आणि sarang दोघंही डचकतात. savali त्या आजींना सांगते, माझ्या केसात तर आधीच गजरा आहे. तेव्हा ती आजी म्हणते, अगं पण तो तू माळला असशील ना, नवऱ्याने नाही ना? नवऱ्याने माळला तर प्रेम अधिक वाढतं म्हणून. आणि ते दोघंही एकमेकांकडे बघतात, savali आणि sarang. तसं sarang मग शेवटी थोडा वेळ विचार करतो आणि म्हणतो, द्या म्हणून. ती आजी त्याला गजरा देते. तो गजरा तो हातात घेतो आणि बघत असतो. इथे पाठमोरीच असते savali, पण त्याला कळत नाही आपण गजरा कसा माळायचा म्हणून. तो सावलीला म्हणतो, हे कसं घालायचं आहे म्हणून. तेव्हा savali आपला जो आधीचा गजरा असते तो काढते, त्याच्यातनं पिन काढते आणि त्याला देते. मग तो ती पिन त्या नवीन गजऱ्यात घालतो आणि तिच्या डोक्यात माळतो. हे बघून आजी पण खुश होते आणि सावलीलाही आनंद होतो. इथे ते दोघंजणं आतमध्ये देवळात जायला निघतात आणि पाठीमागे हळूच सोहम आणि बबलू हे दोघंजणं बघत असतात. त्यांनी परत वेषांतर केलेलं असतं, वेश बदललेला असतो आणि ह्यांच्यावर बारीक लक्ष ठेवतात. आणि ते हेच म्हणतात की savali वहिनीने सारंगदादाला देवळात घेऊन आलीच. आणि ते दोघंजणं खुश होतात आणि नंतरचा प्लॅन सुरू करतात. इथे savali आणि sarang दोघंजणं देवळात येतात. ती आजी त्यांच्याकडे कौतुकाने बघत असते त्या दोघांकडे, sarang आणि सावलीकडे. sarang आणि savali देवळाजवळ येतात. sarang जी हाराची टोपली असते ती साव सावलीकडे देतो. सावली ते घेऊन आतमध्ये येते देवळात. sarang बाहेरच दरवाजापाशी उभा असतो. इकडे गुरुजी सावलीकडनं तो हार घेतात आणि देवळात देवाला वाहतात. इकडे सारंगच्या पाठीमागे बबलू आणि सोहम उभे असतात. गुरुजी ते बघतात आणि आठवतात की हेच दोघंजणं यांच्या आधी आलेले असतात देवळात आणि गुरुजींना सांगतात की एक नवीन जोडपं इकडे येईल, त्यांच्या हातून आरती करा. आणि त्यांना आठवतं आणि ते त्या दोघांकडे बघतात तेव्हा ते sarang आणि सावलीकडे इशारा करतात, सोहम आणि बबलू. आणि मग ते दोघंजणं तिकडून निघून जातात. सारंगला डाऊट येतो म्हणून तो पाठीवळून बघतो, पण तिकडे कोणीच नसतं. इकडे गुरुजी सारंगला सांगतात आत या, तुम्ही दोघंही आरती करा म्हणून. इकडे दोघंजणं आरती करतात आणि बाकीचे मंडळीही जमा होतात. sarang तेही बघतो. आरती झाल्यानंतर sarang तिकडून निघून जातो. सावली पण त्याच्या पाठून तिकडून निघून जाते. इकडे ते लोक बाहेर येतात तर सोहम आणि बबलू त्यांची वाटच बघत असतात आणि त्यांना थांबवतात आणि म्हणतात आम्ही तर फोटोग्राफर आहोत, आम्हाला तुमचा दोघांचा फोटो काढायचा म्हणून. इथे sarang त्यांना नाही नाही म्हणत असतो, पण ते लोक जबरदस्ती करतात आणि त्यांना एका जागी उभं करतो की तुमचा खूपच चांगला फोटो येऊ शकतो, तुम्ही फोटो काढायला नाही म्हणू नका प्लीज, आणि त्यांना रिक्वेस्ट करतात. तसं सारंगला जबरदस्ती तो लोक वरती एका ठिकाणी उभं करतात, सावलीलाही तिकडे उभं राहायला सांगतात आणि त्या दोघांनाही पोज द्यायला सांगत असतात, जवळ उभं राहा, जवळ उभं राहा. मग शेवटी सारंगला सांगतात की तुम्ही तुमच्या बायकोच्या खांद्यावर हात तर ठेवा, नाईलाजाने का होईना पण त्याला हात ठेवावा लागतो. आणि इकडे हे दोघं जणं फोटो काढत असतात तेव्हा सारंगला कळतं की त्या कॅमेऱ्याची कॅप तर ओपन कर, नाही तर फोटो कसे निघतील. बबलू हसतो बघून आणि बघतो की कॅप लागलेली आहे. इथे सोहम पण एकदम डचकतो. ते दोघंजणं सांभाळून घेतात आणि म्हणतात की तुमची परीक्षा बघत होतो की तुम्हाला फोटोबद्दल काही कळतं की नाही म्हणून, आणि ते फोटो काढतात. आणि परत ते दोघंजणं म्हणतात की हे असं करा तसं करा, आणि ते बबलू या दोघांजवळ येतो आणि सावलीचा हात असा करतो आणि म्हणतो वहिनी असा करा ना, आणि तेवढ्यातच सारंगला डाऊट येतो आणि त्याची मिशी ओढतो बबलूची आणि बघतो की हातात ही मिशी खोटी आहे आणि त्यांच्याकडे दोघंजणं बघतात तर ते दोघंही गायब होतात. आणि एकदम sarang सावलीकडे बघतो तर सावली हसत असते. sarang मग सावलीला म्हणतो चल गाडीत बस, म्हणून ते तिथून निघून जातात आणि गाडीत बसतात. थोड्या वेळाने sarang गाडी थांबवतो, मागच्या सीटवर जातो, लॅपटॉप बॅग काढतो, त्याच्यातून लॅपटॉप काढतो आणि सावलीला सांगतो की माझी एक कॉन्फरन्स मीटिंग आहे, त्यामुळे ती मी अटेंड करतो आहे. ती मान हलवून हो म्हणते, ठीक आहे. तो पाठच्या डिक्कीच्या इकडे त्याचा लॅपटॉप ओपन करतो, कानात इयरफोन्स घालतो आणि त्याची मीटिंग अटेंड करत असतो. इकडे सावली एकटीच पुढच्या सीटवर बसलेली असते आणि मागच्या गाडीमध्ये सोहम आणि बबलू देखील असतात, ह्यांचा पाठलाग करत असतात, तेही ह्यांच्या पाठीपाठी असतात. सावली बराच वेळ होतो इकडे तिकडे बघत असते आणि इकडे काही टपोरी पोरं पण बसलेली असतात चहाच्या टपरीवर चहा पीत. सावलीला दिसतं की त्या चहाच्या टपरीच्या बाजूला एक झाड आहे, तिकडे एक मस्त फूल उमललं आहे. तिला मोह आवरत नाही म्हणून ती गाडीच्या बाहेर येते आणि त्या झाडाच्या जवळ येते आणि ते फूल तोडायला ती हात वर करत असते. आणि इकडे असलेले टपोरी मुलं तिच्याकडे एकटक बघत असतात आणि कमेंट्स पास करत असतात की काय उमलली आहे कळी. हे पाठी असलेले सोहम आणि बबलू ऐकत असतात. त्यांना खूप राग येत असतो तिला हे सगळं ऐकून. इथे सावली पण त्यांच्याकडे बघते की ते काहीतरी वेडंवाकडं बोलतायत म्हणून, पण ती त्यांच्याकडे लक्ष देत नाही आणि आपलं फूल तोडत असते. आणि ती फूल तोडते आणि तिकडून निघणार तेवढ्यातच एक मुलगा टपोरी तिच्याकडे येतो आणि म्हणतो की हे फूल मी घेतलं तर, आणि तिला छेडत असतो, तिला त्रास देत असतो आणि ते फूल तिच्या हातनं तो घेतो आणि तिच्याकडे वाईट नजरेने बघत असतो. इकडे बबलू पाठीमागे गाडीत बसून त्याला राग येतो आणि तो गाडीतून उतरतच असतो. तेवढ्यातच सोहम त्याला थांबवतो आणि म्हणतो, आपल्यापेक्षा जर का देवाने चांगला प्लॅन बनवला असेल तर. बबलूला काही कळत नाही. सोहम म्हणतो बघ काय होईल ते, आणि ते दोघं बघत असतात. इकडे तो टपोरी मुलगा ते फूल सावलीच्या हातातनं घेऊन तिच्या गालावर लावतो आणि तिला छेडून तो आपल्या मित्रांबरोबर बाईकवर बसून तिकडून जात असतो. आणि हे सगळ्या गोष्टी sarang बघतो. त्याला खूप राग येतो. तो लॅपटॉप बंद करतो, कानातून इयरफोन काढतो, लॅपटॉप गाडीत टाकतो आणि रागारागाने सावलीच्या दिशेने येत असतो. सावली एकदम कावरी बावरी होऊन तिकडेच उभी असते. तिला कळत नाही हे तिच्याबरोबर काय झालेलं.